आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
शिरोळमध्ये बंद घरातून साडेतीन लाखांचा ऐवज लंपास. शिरोळ शहरातील उपकारनगर परिसरात बंद घरातून चोरट्यांनी साडेतीन लाखांचा ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी फिर्यादी कृष्णात श्रीपती रसाळ, वय बावन्न, राहणार कृष्णकुंज निवास, उपकारनगर, मौजे आगर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा ते तीन सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा इंटरनल लॉक तोडून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममधील भिंतीतील कपाटातून सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम एकूण तीन लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला. त्यामध्ये फुलांच्या डिझाईनच्या सोन्याच्या बांगड्या, मोहनमाळ, चेन, रिंग, पानाड्या, चांदीचा छल्ला व तीस हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज आहे. वंदे मातरम न्यूजसाठी विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.